बारा चेंडू सव्वीस धावा म्हणजे काही जड नाहीये. एखादा षटकार किंवा एखादा चौकार बसला. बारा चेंडू सव्वीस धावा, एक षटकार आणि एक चौकार आणि सामना महादेश्वरच्या खिशात. आणि संतोष पुजारी याला मी भरपूर वेळा बघितले षटकार चौकार मारताना. संतोष पुजारीने जर काही षटकार आणि चौकारांची आतिषबाजी केली तर नक्कीच महादेश्वर संघ पुढच्या. मला प्रेक्षक सांगतायत की संतोष पुजारी एकटा या सव्वीस धावा करू शकतो आणि त्या एका षटकातच करू शकतो. प्रेक्षक इतकं त्याचं नाव सांगतायत की संतोष पुजारी हा म्हणतात की गाजलेला फलंदाज आहे. आता गोलंदाज मला वाटतं अभिषेक मिराशी. या षटकात जरी चौदा ते पंधरा धावा आल्या तरी पुरेसे आहेत. खणखणीत चौकार यांच्या दिशेने एक धावणीची दुसऱ्या धावेसाठी धावतायत. धावावंच लागेल जर जिंकायचंय तर. जिंकायचं असेल तर एक धाव निश्चित. संतोष पुजारी आणि पोचकट शॉट मारू नयेत, असे शॉट मारावेत की बाउंड्री लाईनच्या बाहेर गेले पाहिजे. आता मात्र फलंदाजीला आलाय तो रामदास घाडी. अभिषेक चांगली गोलंदाजी करतोय. कमीत कमी चौदा पंधरा धावसंख्येची गरज आहे या षटकात. आणि सुंदर एक धावणीची दुसऱ्या धावसाठी धावतायत संतोष, दुसऱ्या धावसाठी धावतोय. रन आउटचा धोका, रन आउटचा धोका बघूया. परंतु दोन धावा, तीन धावा आतापर्यंत कुठून काढलेल्या आहे षटकात? तीन धावा कुठून काढलेल्या आहेत या षटकात? अजूनही मला वाटतं तेवीस धावांची गरज आहे. संतोष पुजारी थोडेसे थकलेले आहेत, पण आता थकून चालायचं नाही आहे. रामदास गाडीनी संतोष पुजारे जिंकू किंवा मरू. नऊ चेंडू तेवीस धावा, नऊ चेंडू तेवीस धावा. रामदास घाडी. आता मात्र चांगला चेंडू, एक धावणीची दुसऱ्या धावेसाठी धावतायत. संतोष थकलेला. आठ बावीस. संतोषला एक आणि दोन धावा काढून चालणार नाही आहे. आठ चेंडू बावीस धावा, एक दोन धावा काढून सोळा होतील. आपल्याला बावीस करायची. एखादा चौकार किंवा एखादा षटकार ठोकावाच लागणार आहे. आठ चेंडू आणि बावीस धावा. तीन चेंडू झाले, नऊ, तीन बॉल झाले, चार चेंडू घोषित करताय पंच. आठ चेंडू बावीस धावा, बरोबर आहे. आणि संतोषने षटकार किंवा चौकार ठोकला तरच हा सामना महादेश्वरच्या बाजूने झुकू शकतो, अन्यथा अभिषेक मिराशी सुंदर गोलंदाजी करतोय.
आणि मात्र वाईट. आता मात्र संतोषला थोडा दिलासा मिळतोय. आठ एकवीस. एक चौकार किंवा एक षटकार ठोकला तरच हा सामना कमबॅक करू शकतो तो महादेश्वर. संतोष मारू शकतो एखादा षटकार किंवा चौकार. आठ एकवीस, आठ चेंडू एकवीस धावा. आणि जबरदस्त एक धाव निश्चित, दुसरी धाव निश्चित. संतोष धावतो, दुसरी धाव निश्चित, दुसरी धाव निश्चित, रनआउटचा धोका आणि बाद. आता थोडासा सामना झुकतोय तो दत्तकृपाच्या दिशेने. आणि हा छोटासा फलंदाज, छोटासा फलंदाज सचिन तेंडुलकर सारखा छोटासा, परंतु मला प्रेक्षकांचा आहे, छोटा असला मूर्तीला आणि कीर्तिमान बघता बघता कुठे षटकार ठोकेल ते तेजेवारी सांगू शकत नाही.
हा होय, मी खालीच जातो, तुमच्यातच जातो. मग आमच्या माझे कपडे आणू खाणार, आंघोळ बिंघोळ
तर फलंदाजाचं नाव सांगायचंय वेद, वेद पुजारे षटकार ठोकू शकतो.
खावत.
वेद आहे खरोखर षटकार ठोकू शकतो, परंतु आणि मला वाटतं थोडासा संकटात सापडलाय तो. आता फक्त रामदास गाडी आणि रामदास गाडी आणि रामदास गाडी. आता मात्र फक्त वीस धावा, दोन चौकार दोन षटकार आणि सामना रामदास गाडी महादेश्वरला जिंकून देतोय का बघायचंय. वन मॅन शो रामदास गाडी. छे में बीस, छे चेंडू बीस, सहा चेंडू आणि वीस धावा. मला वाटलं होतं ज्यावेळी सा-, साहिल पुजारे गोलंदाजी करत होता त्यावेळी मला वाटलं होतं हा सामना महादेश्वर संघ एकेरी झुकेल, परंतु आता रामदास गाडीला दाखवून द्यायचंय की हे मैदान इतकं मोठं नाहीये. दोन षटकार दोन चौकार, सामना फिनिश. पेटव आणि पेटव म्हटल्याप्रमाणे पेटवलाय अजूनही, परंतु बाद. रामदास गाडी पेटव म्हटलं पेटवला, परंतु नशीब त्याचं थोडंसं खराब म्हणायचं की बॅटीच्या कडेला लागला. आता जे खेळाडू उतरतायत ते खेळाडू असे उतरतायत की मला वाटतं फलंदाजीचं नाव आहे धीरज, म्हणजे ते सांगते धीर सांभाळा, मी पाच चौकार मारतो. आज मग दाखवून द्यायचंय धीरज तुला, आज तुला धीरज दाखवून द्यायचंय, पाच चौकार मारून दाखवून द्यायचंय महादेश्वरचा खेळाडू आहे मी. आणि जबरदस्त असू दे, एक चेंडू जरी निर्धाव गेला तरी तू षटकार ठोकू शकतोस. तीन षटकार मारायचे धीरज आणि सामना फिरवायचा तुला महादेश्वरच्या दिशेने. तीन षटकार ठोक धीरज, ठोक. ठोकल्याचा प्रयत्न तर केला होता धीरजने, परंतु अजून लहान असल्यामुळे हळूहळू अनुभव त्याला कमी आहे. आता मात्र जो फलंदाज येतोय त्याचं नाव सांगायचंय संचित संचित एकनाथ पुजारे, संचित बघाय दाखवायचंय तुला की मी तेलीवाडीत बॉल मारू शकतो. आणि प्रयत्न चांगला होता परंतु हुकल्याला की झुकल्याला. आणि संकेत एक तरी षटकार संकेतने मारला तर खरोखर महादेश्वरचं नाव रोशन करू शकतो. षटकार मारलाय वाटतं, परंतु चेंडू बॅटीच्या कडेला लागल्यामुळे थोडा मागे आला आणि मला वाटतं दोन धावा डिक्लेअर होत आहेत. आणि संकेत मात्र नाबाद दोन धावांवर खेळतोय. हा सामना थोडासा मला वाटतं दत्तकृपाच्या दिशेने थोडासा झुकलाय. बघूया संकेत काय कर काय करतोय तो संचित. आणि आम्हाला वाटतं षटकार असेल आणि षटकार मारण्याचा प्रयत्न तर चांगला होता आणि मला वाटतं हे शेवटचं षटक होतं आणि दत्तकृपा विजयी होते. दत्तकृपा विजयी होते आणि हा सामना दत्तकृपेने काही धावसंख्येने जिंकलेला. या पुढील सामना सांगायचा आहे कोणाचा आहे तो गणेश कृपा आणि अनुभव देव. मला वाटतं क्वार्टर फायनल दोन्ही संघाच्या खेळाडूंनी टॉस विनसाठी यायचंय. गणेश कृपा आणि अनुभव देव.